massajog येथील सरपंच santosh deshmukh यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेला आज एक महिना होत आहे. आपल्यासोबत त्याच गावचे गावकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की आज ही जी घटना आहे, ही घटना घडून एक महिना झालेला आहे. यातील सहा आरोपी अटकेमध्ये आहेत, एक आरोपी अद्यापही फरार आहे.
इथं massajog शिवारात सौर ऊर्जा प्लांट आहे आ- आवाजा कंपनीचा, आणि इथं खंडणीच्या संदर्भात मागणी होत होती, म्हणून करता त्या खंडणीवाले जे मारेकरी होते दोन चार, ते त्या ठिकाणी आले होते. आणि तिथं एक शिपाई होता इथलाच massajogचा, गेट उघडून मध्ये गाडी त्यांनी बळच चालवली. तो म्हणला काही नाही, ह्या रजिस्टरवर सह्या करा, नाव लिहा, मोबाईल नंबर टाका आणि तुम्ही मध्ये जा म्हणून असं म्हणतात. त्या पहारेकऱ्याला काय केलं, दोन धाप दोन दोन एक दहा थापडा मारल्या. थापडा मारल्यावर इथल्या त्या पहारेकऱ्यांना फोन केला आणि गावात लोकांना बोलावलं. त्याचे मित्र वगैरे आले दहा पाच तिथं त्या ठिकाणी. ते मग त्या मित्रांनी त्यांना दहा हे झटापटी केल्या, हाणामारी केली आणि तितक्यात santosh deshmukh आले, तर त्यांनी बी आले, सोडासोडीचा प्रयत्न केला आणि सोडवलं त्याला. आता नऊ डिसेंबरला ही घटना झाली. याचा राग म्हणून त्या खंडणी म्हणजे मारेकऱ्यांनी त्यांना कुठेतरी ह्या टोल नाक्याच्या जवळपास कुठेतरी त्यांची हत्या केली, अमानुष हत्या केली. आणि अमानुष हत्या केल्यानंतर सहा आरोपी सापडले. सातवा आरोपी, एक सहावा आरोपी, पाच का काय सापडले, पाच सहावा आरोपी आजही फरार आहे, तो कायमस्वरूपी फरार आहे. परंतु सदरील प्रकरण जे वाढलं त्याला फक्त खंडणीचंच कारण आहे आणि त्या खंडणीच्यामुळेच त्या सरपंचाची हत्या झाली. म्हणून जे खंडणी मागणारे जे माणसं आहेत त्यांच्या खंडणी मागणाऱ्या माणसाचं तीनशे दोनमध्ये यायला हवं. आणि फ-, वायबाशी म्हणत त्यांनी बी कुठेतरी पळून जाण्यासाठी त्यांना मदत केली आरोपींना, त्यांनासुद्धा सह आरोपी तीनशे दोनमध्ये करावं आणि santosh deshmukhांना न्याय मिळावा ही अशी.
कुठंतरी व- त्या तपासामध्ये त्यांना अ, त्यांची चौकशी केल्यामुळे हे दोन आरोपी मिळून आल मिळून आलेले होते.
हो, दोन आरोपीला त्यांच्या मोबाईलमध्ये काहीतरी चर्चा झाली, त्यांनी सी डी आर वगैरे तपासल्यानंतर ते त्यांना ते उरलेले आरोपी सापडले. त्यांना
त्यांना अटकेमध्ये वगैरे घेतलेलं नाही.
नाही घेतलेलं त्यांना, म्हणजे तीनशे दोनमध्ये घेतलेलं नाही, काहीतरी खंडणीच्या ह्याच्यामध्ये घेतलंय काहीतरी.
नाही नाही ते जे वाय बसे म्हणतात तुम्ही त्यांना
हां हां वायबशींना चौकशी करून सोडून देण्यात आलं, त्यांना काय अजून आरोपी केलेलं नाही किंवा त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवलेला दिसत नाही. इथपर्यंत आम्हाला आमच्या समोर आलेलं आहे.
त्या गुन्ह्यातल्या गाड्या देखील आता केज पोलीस स्टेशनमध्ये आणून लावलेल्या.
हो आहे, तर बघ आणून लावल्या, तीन गाड्या आणल्या म्हणून आहे, पेपरला बातमीत पाहिलं, तीन गाड्या उभ्या केल्यात आणून.
काय आता हे गावकरी म्हणून काय मागणी असणार आहे? तुम्ही आज कंप्लीट महिना झालाय.
हो, गावकरी म्हणून जे खंडणीमधले जे दोन आरोपी राहिले त्यांना तीनशे दोन दोनमध्ये घ्यावं आणि जो वायबशी म्हणणार आहे त्यांना सुद्धा तीनशे दोनमध्ये घ्यावं आणि म्हणजे म्हणजे आमचे santosh deshmukh जी हत्या झाली त्यांचा आम्हाला न्याय मिळाला असं.
वाटतं.
एकंदरीत ही जी घटना आहे ती खरोखरच एकदम निर्दयी घटना घडलेली होती. आज त्या घटनेला तब्बल आज एक महिना होत आहे. आणखी काय गावकरी आहेत आपल्यासोबत, मला सांगा, आज घटनेला कंप्लीट एक महिना झाला आहे.
हा महिना झालेला आहे आणि आज जी ते वायबशी डॉक्टर आहे ते जर त्यांनी पूर्णपणे सगळ्याला जर सगळ्याला अटक केलं तर लवकरात लवकर तपासचा उलगडा आहे. कारण सह आरोपी कोण काय सगळं त्यांना माहिती. सी डी आरनुसार जेवढे काय असतील ते मुळासंगट एक पण माणूस राहता कामा नये, कारण त्याच्याशिवाय आम्हाला न्याय भेटू शकत नाही. कारण आज जी स्विफ्ट गाडी होती मग त्याच्यातल्या आरोपीचा अजून काहीच मिळालं नाही, कारण त्या ह्या मागं दोन तीन गाड्या होत्या, यांची एकच गाडी होती.
हम्म. अच्छा.
ह्या स्कॉर्पिओमधले काही सहा जण पकडले म्हणतात, बाकीचे कुठे गेले?
म्हणजे त्या स्कॉर्पिओ सोबत दुसऱ्या बाकी पण काही गाड्या होत्या, त्याचं काही कुठली माहिती समोर आलेली नाही.
गाड्या होत्या, माहिती नाही आलेले.
मग एक गावकरी म्हणून तुम्ही काही असं पोलिसांना सांगितलं होतं का?
पोलिसांना सगळं माहिती आहे ना, पोलिसाला टोटल माहिती आहे. मग ती कारवाई करायला पाहिजे. आणि त्याचे आरोपी कुठे गेले? ते गाड्या गाड्या जमा करून काय करता, त्याच्यामधले कुठे गेले?
आता तुमचं मध्ये आंदोलन देखील झालं, एक जल आंदोलन पूर्ण गावकऱ्यांनी म्हणून पाण्यामध्ये उतरून केलं, त्याच्यामध्ये पण मागणी होती की आरोपींना, आता मात्र सहा आरोपी अटकेमध्ये त्यातला एक आरोपी तो ज्यांनी मदत केली सोनवणे नावाचा, तो देखील आता त्यांनी त्याला देखील ताब्यात घेतलेला आहे आणि आता एक आरोपी फरार आहे.
हो हो झालं, हो झालं. तो माझ्या ऐकण्यात असं आहे की तो पहिलाच फरार होता, त्याला काय अटक झालेली नाही काही नाही.
अच्छा
त्याच्यानंतर ना आता त्यांनी ही वेळ घेतली. जर पहिले जर पोलिसांनी व्यवस्थित जर कारवाई केली असती तर ही घटना पुढे घडत नव्हती. कारण एक वेळ असं वाटतं की पोलीसच त्यांना सहकार्य करतात, पोलिसांनी जाणून बुजून सगळ्या गोष्टी केल्या असं आम्हाला वाटतं.
अच्छा. मग आता त्यांनी जो पोलीस होता त्याचं निलंबन देखील केलेलं आहे आणि या ठिकाणी आता एस पी देखील आता दुसरे तपासासाठी या ठिकाणी पाठवण्यात आले.
तर विषय एस पीवरच भरोसा आहे, आणि बाकीचे पोलीस जे लहान आहेत ना खाल्ले बाकीचे, त्यांच्यावर भरोसा राहिलेला नाही, भरोसाच नाही आहे त्यांच्यावर.
एक गावकरी म्हणून काय मागणी असणार आहे तुमची?
गावकरी म्हणून आता जवळजवळ आता मी सरपंच सोबत बारा वर्ष काम केलं, त्यांच्यासारखा माणूस माझ्या आयुष्यात कधी massajog मध्ये होईनच वाटत सुद्धा नाही. आणि त्या माणसाला न्याय भेटलाच पाहिजे. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचा हा लढा राहणार आहे.
नाही, लढा म्हणजे नुसतं बसून तुम्हाला न्याय मिळणार आहे
नाही बसून नाही. शेवट आम्हाला जसं जलसमाधी आंदोलन केलं त्याच्यानंतर आम्ही पुढलं आता त्यांना अल्टिमेट दिलाय ना,
काय दिलंय अल्टिमेट?
त्यांना दहा दिवस दिलेत ना आपण, दहा दिवसानंतर पुढं जी काय आम्ही गावकरी बसून ठरवू काय करायचं ते. कारण आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आज जी लोकशाही संपत चालली आहे अशी संपत जाऊ नये.
काय कारण वाटतं तुम्हाला लोकशाही संप संपत जाण्याचं?
वरद हस्त प्रत्येक राजकारणाचा कुणावर ना कुणावर हात लावणे, त्याला सहकार्य करणे आणि त्यांना वरून डोक्यावर हात भेटला की काय पळ वाटा सापडा वेळ लागत नाही. आज जे आरोपी पहिला जर तीनशे सात मध्ये जर अटक असता तर त्यांनी आज ही गोष्ट केली नसती. बरं, अठराशे घेतली असती ते पुढला प्रकार घडला नसता. प्रत्येक गोष्टीमध्ये पोलीसवाल्यांचं सहकार्य. मला असं वाटतं की पोलीस इथले जे पोलीस प्रशासन आहे ना ते सगळे चेंज करून दुसरे आणून टाकावे. हम्म.
तसं काय तुम्ही सरकारकडे काही मागणी करणार आहे?
या बीड जिल्ह्यातले जे पोलीस स्टेशन मधले जे हवालदार जे असतात ना त्यांच्यासहित सर्व चेंज करा, एक पण ठेवू नका. असे लांब पाठवून द्या आणि वाटलं एम पी यू पीचे आणा दुसरे, कारण इकडले काही कामाचे नाहीत.
अ, कुठंतरी त्या तपासातली गाडी देखील आता ब- केज पोलीस ठाण्यामध्ये आणून लावली, कुठंतरी अ, ते देखील गाडी लवकर आणायला पाहिजे होती का? म्हणजे क- कसं वाटतंय तुम्हाला?
आता हे बघा, त्यांनी सांगितलं नाही का मला हात केला, जणू लिफ्ट मागितली, मी आणलं नेलं. हा म्हणजे हे सगळे सिनेमावानी जे कसं पिक्चर कसं बनवते तसं हे सगळं गोष्टी सांगत येतात. ते आपण जन्मल्यावर कसं कावळ्याची आणि चिमणीची गोष्ट सांगायची आहे ती, हा आपण ते ऐकून गप्प बसायचं. तसं पोलीस तसं करायला लागले तर किंवा काय म्हणते ते ऍक्शन घेत नाही.
एक अ, आणखी आपल्यासोबत काही गावकरी आहेत. अ, कुठंतरी पोलिसांकडून अ, हे पोलिसांना लवकर जर ॲक्शन गेली असती अ, घेतली असती तर हे प्रकरण घडलं नसतं असं देखील अ, या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आणखीन काही गावकरी आपल्यासोबत आहेत. मला सांगा, घटनेला आज एक महिना उलटला आहे, अ, काय पुढची रणनीती असणार आहे गाव गाव गावकरी म्हणून?
सी डी आरनुसार सर्व आरोपी तात्काळ अटक. एस पी साहेबाला आम्ही दहा दिवसाचा अल्टिमेट दिलता, दोन दिवसांनी संपत आहे, त्यामुळे आम्ही त्या विषयावर काय बोलणार नाही. दोन दिवसाच्या नंतर समस्त गावकरी आणि पंचक्रोशी बसून आम्ही ठरवू, आता जेल घ्यायची का फाश्या घ्यायच्यात का पेट्रोल अंगावर वाटायचे, म्हणजे ते विषय नंतर आहे. दुसरा विषय, सी I D असेल, एस I T असेल, पोलीस असतील, आता हे कुणाकडे असते ते ज्याच्याकडे असेल त्याच्याकडे, किमान घरच्याला तरी सांगावं. स्कॉर्पिओच्या मागं पांढरी गाडी होती, Swift Dzire, sorry golden colour, verify बी झाली, ती पकडली बी. ती कुठं सापडली, कुणाच्या दारात सापडली, तुमच्या सापडली तर तुम्ही पकडलात का, तुम्हाला मध्ये टाकलंय का? आणि राहिला प्रश्न मग आमच्या मित्राला विचारलेला, तर तुम्हाला काय वाटतं यंत्रणेबद्दल? आत्ता कळालंय किंवा माहिती मिळाली, थोडं विश्लेषण झाल्यामुळे बिंदू नामावली, कोणते अधिकारी कुठं असावात, जागा तुमच्या किती भरलेत किती, ह्याच्यावर थोडं डिटेलमध्ये विश्लेषण व्हावं. बिंदू नामावलीप्रमाणे झाल्यावर असा एखाद्या समाजावर अन्याय अत्याचार होणार नाही. जवळजवळ आमच्या माणसाला मारलेल्यामध्ये जर इतर कुणी सापडले असते तर आम्हाला हे बोलता आलं नसतं. एकाच समाजाच्या माणसानं, एकाच समाजाचे जवळजवळ सात आहेत. आता सी डी आर प्रमाणे जर पन्नास निघले तर ते बाकीचे कुठले निघतील ते वेगळा प्रश्न आहे. सध्या निघलेला जो समाज आहे बिंदू नामावली पूर्णपणे जसं अण्णा म्हणते तशा प्रकारे बिंदू नामावली राबवावी. सगळ्याच जाती धर्माचे अधिकारी यावेत, एकाच जातीचे म्हणल्यावर काटा काढतील. एक नंबर दोन, एस पी साहेबांना दिलेलं आडमी अल्टिमेट दोन दिवसात संपत आहे, त्याच्यावर आमची चर्चा नाही. उद्या संध्याकाळी परवा संध्याकाळी गावात बसून होईल. नंबर तीन, S I T, C I D, साधे पोलीस कोण असतील ते कुठपर्यंत आलंय, काय काय झालंय, किमान परिवाराला त्या संतोष अण्णाच्या बंधूला तरी माहिती द्यावी. आजपर्यंत आम्ही हे हे केलंय, काही केलेलं म्हणजे काय केलंय माहित नाही, काय केलंय का ते आमच्यापर्यंत माहिती मिळाली नाही. ती माहिती द्यावी. ही गाडी कुठं सापडली, कुणाच्या दारात सापडली, तो माणूस उचलला का, उचलला तर तो कुठं ठेवलाय, गाड्या कुठं सापडल्या, माणसं कुठं सापडले. अर्ध्यापासून जेव्हा वाशी पोलीस स्टेशनला स्कॉर्पिओ पकडली, धडकली, मोडली, तिथून पुढं कुठून कसे गेले ते आमच्या संबंधित माणसाला ठीक आहे, नको सगळ्या गावकऱ्याला, पण किमान त्या संबंधित ते विटनेस असतील, त्यांची मिसेस असेल, बंधू असेल, त्यांचे जवळचे पाहुणे असतील, यांच्यापर्यंत तरी तेवढी माहिती सी I डीच्या एस I टीच्या प्रमुख माणसानं कुठंतरी येऊन गोपनीय पद्धतीनं द्यावी. एक महिना पूर्ण झालाय, अद्याप एक माणूस गायब आहे. एस पी साहेबाचे दोन दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामुळे ते दोन दिवसानंतर बोलू.
तरी काय म्हणजे रणनीती काय असणार आहे गावकरी म्हणून? कारण आता तुम्ही सातत्यानं एक महिन्यापासून तुम्ही या ठिकाणी बसताय, बारा तास चोवीस तास तुम्ही या ठिकाणी बसलेले असतात.
नाही ना, हा येस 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 हो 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 हो.
एक गावकरी म्हणून तुमची रोजच चर्चा होत असेल, त्याच्यामुळं आता काय रणनीती असणार आहे दोन दिवसाच्या नंतर?
सध्या तरी नऊ तारीख आहे. आज महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामपंचायता बंद होत्या. आमची तर तशी एक महिना झाला आधीच बंद आहे आणि आणखी उघडणारच नाहीत, त्याची तर काही शंका नाही. महाराष्ट्रानं जरी उघडल्या, आमची पंचायत उघडणार नाही, ती एक. आणि दुसरी गोष्ट, गावकऱ्याच्या वतीनं काय ठरलं हे असा मी एकटा सांगणारा काय कुणी नाही. गाव बसल, एक महिना झालं गाव एकाच जागेवर आहे, जेवायला एका जागेवर आहे, खायला एका जागेवर आहे, बसायला एका जागेवर आहे. एक विचार आहे, ठीक आहे, नवीन एस पी साहेब आहेत, त्यांच्या पुढे आपल्याला आतापर्यंत दिलेल्या वेळेपर्यंत बोलता येत नव्हतं, दोन दिवसानंतर बोलता येतंय. त्यावेळेस असं बसू सगळेजण मिळून, काय करायचंय, जेल झालंय, आता पेट्रोलच राहील बहुतेक, रस्त्याला बी नग लोकाला त्रास द्यायचा, काय गावात जाऊ द्या ना, मग काय फरक पडायला. पंधरा वर्षाचा प्रमुख माणूस गावचा गेलाय, करता करविता गेलाय, मग काय बाकीच्या तरी जनतेला काय करायचे, कवर ऐकायचे, करायला बघायला काय करायला. कुणाला तरी येऊन त्यांना सांगावं, कुणाला तरी मी जिम्मेदार माणसाला जिम्मेदार माणसाला सांगावं, इथपर्यंत गेलो, तिथपर्यंत पोहोचलो, एवढे पकडले, एवढे टाकायचेत, एवढे टाक, ठीक आहे. सी I डीचा थोडासा गुप्त अं,
तपासाचा भाग.
हा, गुप्त प्रकारे थोडा तपास असतो, ते बी मान्य आहे आम्हाला. अहो दोन माणसाला बोला, दोन माणसाला किंवा ही इथं पकडली, ह्यो माणूस आहे, ह्यो टाकलाय, ते उचाल, ठीक आहे, तुम्ही सहा धरले त्याच्याबद्दल काही नाही, आणखी एक तर बाहेर आहे, ते तर एक जाहीर आहे, बरोबर आहे, ते बाहेरचा बी तुम्ही आणताल. सी डी आर नुसार असं नाही की ह्याला धरा आणि त्याला धरा, सी डी आर नुसार एकही आरोपी सुटता कामा नये. दोन दिवसानंतर अल्टिमेट गाव जाहीर करील, काय करायचंय का काहीच नाही करायचं ते बी गाव सांगल. एक महिना झाला गाव ह्याच पॅन्डॉलमध्ये बसतंय, इथंच थांबतंय. सगळ्या गावात आज बी सुतकच आहे, दहा दिवसाचं असतंय, आमच्या गावात महिना झाला तरी आज बी सुतकच आहे.
अ, एकंदरीत हे होते गावकरी आणि आणखी काही आपल्यासोबत गावकरी आहेत. अ, बाबा मला सांगा, अ, आज कंप्लीट एक महिना त्या घटनेला होतोय, तुम्हाला सगळं माहीत आहे कारण तुम्ही या गावचे आहेत. अ, एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला आता हे सगळं तपासाच्या बाबतीमध्ये?
तपासाच्या बाबतीमध्ये मला एकच वाटतंय, जेवढी शिडी ना शिडी सरसलतील मोबाईलमध्ये जेवढी सापडतील तेवढी ताबडतोब ताब्यात घ्यावं, त्यांना मोकाट फिरून देऊ नये. आणि ज्या गाड्या येतात ते ताबडतोब शासकीय जमा करावं. त्या गाड्या कुणाच्या आहेत, ते मालक कसा आहे, काय आहे, त्याच्यात किती लोक बसून होती, काय होती, कुठं कुठं सोडल्यात गाड्या, त्या लवकरात लवकर आणून जमा करून त्याचा निलाव करावा शासनाने.
काय भूमिका असणार आहे गावकऱ्यांची, कारण आणखीन पण एक आरोपी यातला अ, फरार आहे.
हा जो आरोपी फरार आहे, किती पथकं सोडली तर किती नाही, ती ताबडतोब धरण्यात यावा, हीच आमची भूमिका आहे.
एकंदरीत हे होते गावकरी. आणि आणखी एक अ, प्रश्न या ठिकाणी आपल्याला उपस्थित करायचा आहे की अ, एक व्हिडिओ देखील अ, व- या ठिकाणी अ, अ, dhananjay deshmukhचा व्हायरल झालेला होता. तो वकिली वकिलासंदर्भातला व्हिडिओ होता. एक काय सांगाल ते, तो जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता अ, एक धनंजयचा?
नाही, त्यांनी ते व्हिडिओ मो याच्यावर टाकला होता आणि ते जे आहे ते रिअल दाखवलं. कारण काय आहे की कुणाचं ते वकिलांनी जे केलं ते सगळं सर्व काही चुकीचं केलं, कारण न सांगता केलं. त्यांना प्रत्येक गोष्ट सांगायला पाहिजे. हा, आणि त्याच्यामध्ये सगळं दाखवलेलंच आहे ना, काय चुकीचं आहे आणि काय खरं आहे ते. असं नाही की आपण लपून काही गोष्टी केल्या, समोर आहे सगळं स्पष्ट आहे. आणि त्यांनी जे सांगितलं ते बरोबर योग्य बोलले त्यांना सुद्धा.
अ, ठीक आहे. अ, तर हे होते अ, massajog येथील ग्रामस्थ आणि आज ही जी घटना आहे या घटनेला घडून आज पूर्ण एक महिना झालेला आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, massajog, बीड.